नमस्कार मंडळी, आज आहे श्रावणी सोमवार आणि तिसरा श्रावणी सोमवार आहे. मुग मुगाची शिवामूठ वाहतात आज आणि आजच्या दिवशी काय नैवेद्य केला आहे मी, तर आज मी केलेली आहे खास विदर्भातली कोहळ्याची भाजी, अर्थात तिला बाकर भाजी असंही म्हणतात, लाल भोपळ्याची भाजी. तर ज्याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात घातला जात नाही आणि नैवेद्याच्या पानावर ही भाजी एकदम खास लागते. करण्याचा हा मसाला तर खोबरं, खसखस, मिरची, कढीपत्ता, आलं आणि थोडंसं चिंचेचं बुटूक असं ते मी भाजून घेतलं आहे तेल न घालता आणि त्याला मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आणि हा मसाला आपण मग फोडणीत घालायचा. तेल, मोहरी, जिरं घालून हा मसाला घालून थोडं परतवायचं आणि मग त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे. हळद, तिखट, गोडा मसाला आवर्जून या भाजीला घालायचा. थोडंसं काश्मीरी तिखट मी घातलेलं आहे. आणि मग आपण याच्यामध्ये घालायचे आहे आपला लाल भोपळा अर्थात कोहळं, आणि ते मग घालून घेतल्यावर मसाल्यात छानपैकी आपण एकत्र करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि गरम पाणी घालून ही भाजी शिजू द्यायची आहे. लाल भोपळा अगदी चटकन शिजतो आणि या मसाल्यामुळे, युनिक मसाल्यामुळे याची चव पण एकदम खास लागते. तर ही भाजी नक्की एकदा करून बघा. याचा मोठा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तोही चॅनलवर आहे, आवर्जून भेट देऊन तो व्हिडिओ पण नक्की बघा आणि ही भाजी एकदा करून बघा. आता आपण गोड काय केलं होतं तर अर्थातच यावेळेला मी नखुल्यांची खीर केलेली आहे. थोड्याशा तुपात नखुले परतून घेतले, मग दूध थोडंसं घालून आधी त्याला शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाणी घालून सुद्धा आधी शिजवू शकता, पण पाण्यापेक्षाही दुधाची चव या खिरीला जास्त छान लागते. कमी दुधामध्ये आधी शिजवून घ्यायचे नखुले, मग त्याच्यानंतर ते छान शिजले, उकळी आली, एक साई साय आली त्याला की छान उकळल्यानंतर मी याच्यात थोडासा ड्रायफ्रूट्सची पावडर घातलेली आहे. आणि मग आपल्याला खिरीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याप्रमाणे आणखी दूध घालून थोडं वेलची पूड घालून ही आपली खीर तयार आहे. अगदी झटपट होते, एकदम कमी वेळात होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी अगदी मोजून दोन ते तीन चमचे घातली आहे आणि अशी ही छान नखुल्यांची खीर तयार झाली. एकदम क्रीमी आणि मस्त स्मूद आणि त्याची जी जे रव्याची जी खीर आपण बनवली आहेत नखुले, त्याची चव खूप खास लागते. तर नक्की एकदा ह्या खिरी पण तुम्ही ट्राय करून बघा. खिरी कशा केल्या होत्या आम्ही ते पण त्याचा व्हिडिओ पण आहेच. तर आता आपण नैवेद्याचं पान वाढायला सुरुवात करूया. तर मी गाजराची कोशिंबीर केलेली आहे, आपली साधीशी, त्याच्यात दाण्याचा कूट वगैरे काहीही न घालता मिरचीची फोडणी देऊन. त्याच्यानंतर आपण आपली लाल भोपळ्याची भाजी ठेवलेली आहे, नखुल्यांची खीर, पोळी केलेली आहे आणि वरण भात तूप. साधासा स्वयंपाक आहे पण एकदम मस्त चवीचा असतो हा स्वयंपाक. तर नक्की ही भाजी या खिरी तुम्ही नक्की करून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि अशा सात्विक जेवणासह Janije Yadnyakaram. बाय.